श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1540व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध सप्तमी, शनिवार, दिनांक 13 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वेदांतनगर अहमदनगर, अनुक्रम नंबर 108, बैठक क्रमांक 148, दिनांक 1/9/1991 या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृत कणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, नित्याच्या व्यवहारात काय केले असता आध्यात्मिक फलप्राप्ती मिळेल? ह्या खुलाशाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ज्या गोष्टींमध्ये लोभ, स्वार्थ, हित काहीही नसेल त्या कर्तव्याला फलप्राप्ती आहे. जेव्हा माणूस मनुष्य म्हणून जगायला लायक होतो तेव्हाच त्याच्या हातून निस्वार्थ व निर्हेतुक कर्तव्य होऊ लागतात. आपण मनुष्य म्हणून जगायला पात्र आहोत काय? ही स्थिती अगोदर प्राप्त करणे अवघड आहे. कोणत्याही कामांमध्ये स्वार्थ नको, लबाडी नको, हेतू नको, तरच पुण्यसंचय होऊ लागेल. सहेतुक व्यवहारात पुण्यसंचय होत नाही हा गूढार्थ पुष्कळ लोकांना समजत नाही. कोणी काही निमित्ताने स्वतःच्या घरी सत्यनारायण महापूजा करतात, या कर्माला फलप्राप्ती नाही. मागच्या वर्षी अशीच पूजा केली होती म्हणून मागचे वर्ष निर्विघ्न पार पडले, आता पुढचे वर्षही देवा चांगले जाऊ दे म्हणून ही सत्यनारायण पूजा करीत आहोत, हा त्यामागे अंतस्थ हेतू दडलेला असतो. दिवाळी साजरी करण्यास फलप्राप्ती नाही. घरात प्रकाश, दिवाळी हा सण आहे, रूढी आहे, त्या निमित्ताने घरात दिवे लावले जातात, घरात प्रकाश फैलावतो व घरातील प्रदूषण कमी होते, हा त्यामध्ये हेतू आहे. दान करण्यामध्ये फलप्राप्ती आहे, मग ते सहेतुक किंवा निर्हेतुक असले तरी चालेल. दान करण्यामध्ये कोणताच स्वार्थ किंवा व्यवहार गुंतलेला नसतो, म्हणून त्याला फलप्राप्ती आहे. म्हणून नेहमी निर्हेतुक सेवा करायला शिका, त्यात फलप्राप्ती निश्चित आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देवतेची पूजा केली असता ती लवकर प्रसन्न पावेल? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हे तसे नाही. काही लोकांचा समज आहे की सत्यनारायण देवता फार लवकर प्रसन्न पावते, म्हणून कोणतेही काम करते वेळीस किंवा नित्याने वर्षाला सत्यनारायण पूजा करतात. सत्यनारायण पूजा हा सहेतुक केला जाणारा धार्मिक संस्कार व विधी आहे.
सत्यनारायण पूजा म्हणजे अनुभवास येणारी देवता होय. इतर देवदेवतेचा अनुभव येत नाही असा कोणीही अर्थ घेऊ नये. अनुभवास येते ती देवता किंवा जिचा अनुभव सत्यतेने येतो ती देवता म्हणजे सत्यनारायण देवता होय. हा गूढार्थ सांगणारी जाणकार माणसे राहिली नाहीत. काही देवता कमी उपासनेने किंवा काही देवता उग्र साधना केल्यानंतर प्रसन्न होतात असा कोणीही गैरसमज करून घेऊ नये. ठराविक पातळीपर्यंत पात्रता वाढल्याशिवाय कोणतेच देवदेवता प्रसन्न होत नाहीत. ते आपल्या पापपुण्यावर अवलंबून आहे. वीज एकच आहे, ओढण्याची ताकद किती त्यावर अवलंबून आहे. ज्या विजेवर झिरोचा बल्ब लागतो त्याच विजेवर 100चा बल्ब लागतो. देवदेवतेची ही रूपे सर्व एकच आहेत, कुठेही फरक नाही. मानव निरनिराळ्या क्षमतेचे व बुद्धीचे आहेत. ज्यांना ज्या देवता आवडतात ते त्यांची पूजा अर्चा करतात, इतकाच फरक आहे. मूळ शक्तीमध्ये कोण कुठेच फरक नाही. पुढील प्रश्न आहे, जर कर्माप्रमाणे जीवन व्यतीत होणार असेल तर जीवनात गुरुभक्ती व गुरु आशीर्वादाचा उपयोग काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्य जीवनामध्ये गुरुभक्ती व गुरु आशीर्वादाचे फार मोठे महत्त्व आहे. नगरमधील एका व्यक्तीच्या मुलाने डिप्लोमा पास करून बाहेरगावी एका कारखान्यात अनुभव घेण्यासाठी काही महिने वर्ष नोकरी करण्याचे ठरवले. ज्यांच्याकडे तो नोकरीला लागला तो यशस्वी कारखानदार आहे. त्यांचे भारतात व परदेशातही कारखाने आहेत. ते फार मोठे उद्योगपती आहेत. त्यांनी ह्या मुलाची क्षमता व पात्रता ओळखली व फारच कमी पगारावर नोकरीवर ठेवले. वर्ष 2 वर्षानंतर वडिलांना वाटले की मुलगा फार हुशार आहे, स्वतंत्र फॅक्टरी चालवू शकेल, म्हणून त्यांनी मला विचारले की मुलाला फॅक्टरी काढून देऊ का? मी खुलासा केला की ज्या अर्थी यशस्वी उद्योगपतींनी मुलाची क्षमता ओळखून कमी पगारावर नोकरीला ठेवले याचा अर्थ मुलामध्ये क्षमता नाही हे नाकारता येत नाही. तुम्ही ह्यापेक्षा मुलाची क्षमता 20 ते 25% जास्त धरली तरी हा मुलगा स्वतंत्र कारखाना चालवू शकणार नाही, तेव्हा तुम्ही या भानगडीत पडू नये. त्यांना माझे म्हणणे पटले नाही व त्यांनी बँकेतून कर्ज काढून मुलाला स्वतंत्र कारखाना काढून दिला. अहो, डिप्लोमा कोर्स म्हणजे फार हुशार नाही, ते फक्त कागदावरचे चित्र असते. वडिलांनी इतर कोणाचे ऐकले नाही, इतर कोणालाही मोठे मानले नाही व स्वतःच निर्णय घेऊन मुलाला कारखाना काढून दिला. आज त्याची परिस्थिती अशी आहे की कारखाना चालत नाही, मुलगा घरात पैसे देत नाही, मुलाला सिगरेट ओढण्याचा नाद लागला, रोजच्या रुपये 10 ते 15च्या सिगरेटी लागतात. बँकेचे व्याज व घेतलेल्या कर्जाचे हप्ते वडिलांना भरण्याची पाळी आली आहे. वडील मेटाकुटीला आलेले आहेत.
यांनी कधी कोणाचे ऐकले नाही, मनामध्ये भक्ती नाही. ज्यांच्या अंतःकरणात भक्ती असेल त्यांच्यावर संकटे येणार नाहीत आणि आली तरी बाहेर निघण्याचा मार्गही ताबडतोब सापडेल. ह्याचे बाबतीत आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? ह्याच्या मनात भक्तीचा वास नाही म्हणून संकटांची परंपरा सुरू होते. हे साधे सूत्र ह्याच्या लक्षात येत नाही. भक्तीचा प्रभाव इतका आहे की जर तुम्ही आमच्यापाशी भक्ती केली व पूर्ण रीतीने शरण आलात तर आम्हाला तुमचे काम करणे भागच आहे. त्यांनी कधी भक्ती ठेवली नाही, शरण आले नाहीत, कधी गुरुवाणीचे ग्रंथ वाचले नाहीत, कधी रात्रीच्या ज्ञानसत्राच्या बैठकीत गुरुमुखातून दोन शब्द ऐकायला बसले नाहीत. घरी गेले की दिवसभर TV पाहायचे किंवा रेडिओ ऐकायचा. अहो, हे काय जीवनामध्ये उपयोगाला येणार आहे? ह्या साधनाने थोडा वेळ मनोरंजन होते इतकेच. एखाद्या दिवशी चांगला कार्यक्रम असेल त्या दिवशी जास्त TV पाहणे योग्य होईल. परमेश्वराचे एक सूत्र आहे की जिथे ज्ञानी माणसे आहेत तिथेच भक्तीचा वास असतो. जेव्हा आपल्यावर संकटे येतात तेव्हा नक्की समजावे की आपल्यात काहीतरी उणे आहे. भक्ती करणे हे आधाराचे लक्षण आहे. जर घरात काही नुकसान झाले तर आपण दुसऱ्या दिवशी बँकेतून जमा असलेली रक्कम काढून ते भरून काढू शकतो. परंतु ज्यांच्याकडे बँकेत काहीच शिल्लक नाही त्यांची परिस्थिती किती केविलवाणी होते ह्याची कल्पनाच केलेली बरी. आपण गुरुची भक्ती केली पाहिजे, हे आत्मसात केले पाहिजे, हे त्यांना कळलेच नाही. आम्ही भक्तांना वेळोवेळी सूचना देतो की काही जरी जमले नाही तरी कमीत कमी भक्ती करीत जा. गाडीला ऑइल किती लागते? पेट्रोलपेक्षा फार कमी लागते. जोपर्यंत अंतःकरणात ओलावा नाही, प्रेम नाही, तोपर्यंत या गोष्टी घडणार नाहीत. हा भक्त कधीही सहवासात राहिला नाही. अहो, फुटाणे खाल्ले तर पोट भरण्याऐवजी तोंडाला कोरड पडते व पाण्याची तहान लागते. इतके कळून देखील हे लोक जीवनात सांभाळत नाहीत. किती दुर्दैव लोक आहेत. ह्या गोष्टी शिकाव्या लागतात, इतरांकडून समजून घ्याव्या लागतात.
ज्यांना काहीच समजत नाही त्यांनी इतरांकडून बोध घ्यायला हरकत नाही.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या अमृतकणातील प्रश्नाच्या खुलासाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.